हॅलो,
हा, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. कुठून बोलता आपण?
हां, मी धाराशिव जिल्ह्यातून बोलते ताई, पण मी नाव नाही काही सांग सांग नाही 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 ताई, मी फक्त माझा
हो, आणि आपल्याला नाव सांगायचं आहे? ठीक आहे. तुम्हाला कोणत्या दादांचा अनुभव आला ताई?
अजितदादांचा.
अजय दादांचा. हां, काय अनुभव आला सांगा.
ताई, माझे मिस्टर खूप ड्रिंक करायचे आणि घरातही लक्ष देत नव्हते, पण दादांनी मला सेवा दिली ती मी मला जसं जमन तसं सेवा केल्या.
हं.
हां, पण माझं नित्यनेमाने बजरंगबाण आणि हनुमान चालीसा मी नित्यनेमाने वाचते, दररोजचं घरीच वाचते. मी बरेच दिवस मंदिरात पण मग ही केले, नंतर मग मुलांच्या परीक्षा आहे ते त्याच्यामुळे मग मी घरीच करायला लागले.
हं.
हां, त्याच्यामुळं दादांनी माझ्याकडून हवनयुक्त सेवा करून घेतली, म्हणजे दादांनी केली ती सेवा त्यांच्या म्हणजे सेवेमध्ये आहे, म्हणजे तेव्हापासून म्हणजे बरेच त्यांना माझ्या मिस्टरांना फरक पडला आणि मी ही सेवा करायला लागले घरी अशी.
हं. हं.
आणि मला जमन मी महादेवाच्या पिंडीवर ते मध वगैरे ते मसूर डाळ मूग डाळ हे पण सेवा केली दोन तीन महिने.
हं.
हां, आणि बजरंगबाण म मंदिरात पण जाऊन वाचले मी. आणि मग नंतर आता उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये काही गावाला इकडे तिकडे जाण्यामुळे मग मी घरीच सेवा केली ती.
मला एक सांगा ताई, दारू सुटण्यासाठी आणि घरात तुम्हाला मानसिक त्रास होता त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा केला?
हां हां, ह्याच्यासाठी पण दादांनी माझ्या सेवे हवनयुक्त सेवा करून घेतली त्यांनी, म्हणजे मला सांगितलं हवन करतो मी, मी म्हणलं दादा करा तुम्ही जे होईन ते करा म्हणलं, आणि त्यांनी ते सेवा केली आणि मग नंतर हे झाले.
फक्त दारू सेवा केला? हं. म्हणजे हवन पण दादाने केलं आणि सेवा पण तुम्हाला दिली
हां दादा, हां, सेवा पण दिली.
आणि सगळा त्रास तुमचा आता कमी झाला, दारू पण सुटली.
हो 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 ते
तुम्हाला असं म्हणायचं आहे की हवनाने दारू सुटू शकते?
हो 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 ताई.
हो हो हो, ठीक आहे ताई.
हां,
आणि इतर सेवा तुम्ही कशासाठी केला?
हेच असं घरात त्यांनी लक्ष द्यावं, व्यव संसारात व्यवहारात हे ते म्हणून ते आणखीन देते थोडं थोडं फरक आहे म्हणायचं.
हं. हं, हं,
माझ्याशी बोलणं मुलांशी हे ते ते चालू म्हणजे बोलायला लागलेत आता.
हं. छान, किती छान आहे ताई. म्हणजे तुमचा एकंदरीत त्रास कमी झाला.
हां हां, एकंदरीत होत आहे. आणि ते म्हणजे विशेष म्हणजे मला दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या मठात घेऊन स्वतः न्यायला लागले ते ते.
हो, किती छान.
हां हो हां
हां, मला सांगा, ही सेवा दादांच्या सेवेमध्ये आणि हवनामध्ये ताकद आहे का ताई?
हो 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 ताई, खरंच खूप ताकद आहे. खरंच म्हणजे मी म्हणते ना, मी त्यांच्याकडे रडत फोन करत होते.
ठीक आहे. हो हो हो, ठीक आहे. इतर महिला सेवेकरांना ताई तुम्ही काय सांगाल?
काय नाही, दादांची सेवा मनोभावे करत राहा, जशी घडन तशी घरी करा, मंदिरात करा, नक्कीच स्वामी आपल्यासोबत आहेत, दादा आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे आपलं मन म्हणजे घट हे होतं.
आपल्याला एक मनस्थिती शांत शांतता निर्माण तयार होते मनामध्ये.
हे सगळ्यांनी थोडे उपाय करावेत आणि हवनही करावं असं मत.
ही सेवे. हां, हो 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 ताई, हो ताई.
हो हो ठीक आहे. आणखीन काही सांगाल ताई?
नाही काय नाही ताई करत. म्हणजे मी मला दादांनी सेवा दिलेली, आणखीन मी माझी इच्छा आहे की मंदिरात जाऊन करायची, पण जसं वेळ मिळेल तसा करेल मी मंदिरातही घरीही आणि घरी तर हां.
करा करा. ठीक आहे, धन्यवाद ताई.
हो हो
चांगला अनुभव तुम्ही शेअर केला, आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो. श्री स्वामी.
हो हो ताई, तुमचंच दादांचेच धन्यवाद की मी म्हणजे हे अनुभव शेअर करू शकले.
हो हो ठीक आहे ठीक आहे ताई, शेअर करतो आम्ही.
हो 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 ताई.
हां, धन्यवाद धन्यवाद.